Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद निमित्ताने सिंदेवाहीत शांतता समितीची बैठक संपन्न. सिंदेवाहीत गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद या दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक उत्साहात पार पडली. विशेष म्हणजे ही बैठक मा तुलसी लॉन येथे पार पडली. या बैठकीस ब्रह्मपुरी उपविभागीय अधिकारी राकेश जाधव साहेब, तहसीलदार संदीप पानमंत, पोलीस निरीक्षक कांचन पांडे, नगराध्यक्ष भास्कर नन्ननवार, पोलीस पाटील, पत्रकार बंधू, गणेश मंडळाचे पदाधिकारी, शांतता समितीचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व धर्माचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश उत्सव व ईद ए मिलाद हे सण शांततेत आणि बंधुभावाने साजरे व्हावेत यासाठी प्रशासनाने ध्वनी प्रदूषणावर नियं नियंत्रण, वाहतुकीचे अडचण टाळणे, स्वच्छता राखणे आदी सूचना दिल्या. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी विशेष पोलीस उपाययोजनांची माहिती देखील देण्यात आली. पोलीस प्रशासनाने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक ते सर्व उपाययोजना करण्यात येणार असल्याचे ठाणेदार कांचन पांडे यांनी सांगितले आहे. तर सर्व समाज घटकांनी परस्पर सहकार्य व बंधुभाव जपून सण साजरे करण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीतून सिंदेवाहीतून एकच संदेश देण्यात आला की सण हा सर्वांचा आनंद एकच आणि तो म्हणजे बंधुभाव. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, सिंदेवाही, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.